राम राम. हे पा, आपलं तर असं आहे की आपल्याला लवकर बसात नाही, लवकर उठात नाही. गाडीमध्ये एवढी गर्दी असते, या भुसावळ नाशिक पॅसेंजर मध्ये गैरी गर्दी असते. पण तरी बी मी यायले काय म्हटलं, आपण पॅसेंजरनच जाऊ का ब? कारण आमच्या जो सामान असतो गैरा. अरे पटापट चढा ना तुम्ही, अन तडी त्या बॅगा ठी द्या आपल्या. आणि ते बिबडायचं खोकं तडी वरते ठेवा, बिबडायचं खोकं तडी वरते ठेवा आणि ते दुसरं जे आहे ते खाली ठेवा. यायले बी प्रत्येक गोष्ट सांगणी पडते ना. बिबडायचं खोकं आता वरते ठेवायचं ना, पाय लागला, काही झालं, फुटले तर काय कितली मेहनत करणी पडते ना. आपण कधी केलं नाही तर आपल्या लेकरायला खायला कसं काय भेटीन? म्हणून बिबडे करी घेवा आणि त्या खोक्यामध्ये भरीसन गिजाने पडतं आम्हाला. मग ते धिंडायचं रवण बी तिकडे खाली ठेवलाय, ते तडी खाले घुस. आणि बोलू नका ना दहादार धिंडायचं रवण, धिंडायचं रवण असं बोलवानी, नजराई जातं ते. यायले तर काही समजतच नाही. आणि मग काय, मग भाजीपाल्याची पिशवी आहे ना, ते इकडच्या बाजूने ठेवा. अन आता तुले सांगू का, हे बाय ओ भो, त्या बिबड्याच्या खोक्यावर डोकं ठेसन जपला हा पोऱ्या. त्या बिबड्याच्या खोक्यावर डोकं नको ठेवू बरं तू, माय डोकं गैर फिरवी राहिला बरं तू. बिबड्याच्या खोक्यावर डोकं नाही ठेसन जपू तू. तू खाले जप, काही बी कर, पण ते बिबड्याचा खोका आहे. काय म्हणतू फुटणार नाही? अरे फुटणार नाही काय, कोणी गॅरंटी नाही देऊ शकत. आता खोका बी असलं तरी बी फुटू शकता ना बिबडे. समजत नाही आजकालच्या पोरायले बिलकुल. हे पाय, अरे ते लेकरवाई बाई तडी उभी राहिली आहे आणि हा पोऱ्या आडी बसेल आहे आणि तरी बी तिला जागा नाही देत आहे. अय, जपू नको तर तू उठत, इकडे सरक जरासा. ते लेकरवाई बाईले जागा दे ना जराशी. मग हे चढ व बहीण तडून, तिच्या लेकराईले घे, दोन्हीले घे. हा, घेतलं का? हा, चढ व बहीण तू. आता आपण कधी गाडीत चाललोय ना, लेकरवाई पोर दिसेन, लेकरवाई बाई दिसते, तरी बी हे पोरं जागा द्यायला पाहता नाही बिलकुल. असं कस काय चालीन? बैस माय बसली ना. का हो, तुम्ही ना पाहिलं का हा म्हातारा कसं तोंड उघडं करीसन जपलाय? पहा ना, पुरं तोंड तर त्याचं उघडच आहे. अन हे बा, अडी आता जळगावला गैरी गर्दी होईन बरं, बिलकुल जागा संभायसन. काय रे भाऊ, काय म्हणतू, वास येतोय? बोलू नका न, यायले बी कितला तर सांगितलं, बोलवानी बोलवानी. काय नाही वास गीस येत आहे, अडी कशाचा वास येईन? काही वास येत अशीन तुले, अडी कशाचा वास नाही येत आहे. आमच्या जो काही धिंडायचं रवण बिवण नाही आहे. वास येतोय म्हणे. हे पा, आता या गाडीला इथला, ओ का वो बहीण, आता तू ह्या लेकरायले तू ना हगीज गिगीज घालायचं ना, कसा वास इरा. आणि ते हे पाय, त्या म्हाताऱ्याचं तोंड मी ना सांगलं ना तुम्हाला उघडच होतं, त्या म्हाताऱ्याचं तोंड उघड आहे. आता बोलू गिलू नका काही, जाऊ द्या, लेकरवाई बाई येते. काही नाही, काही नाही बाबा, पाणी पडलं ते वरतून, तिचा लोक पाणी पेत होता ना, ते सांडाला अशीन जरासं. म्हणजे तुम्हाला सांगते, आता लेकरवाई बाईले आपण नाही पाहणार तर कोण पाहीन? असं संभाई घेणं पडतं ना जरासं.
अन तुम्ही काय करा, आता तडी उतरलो ना आपण की फोन करी द्या पहिले, म्हणजे काय माया ल्योक घ्यायला जातो रेल्वे स्टेशनावर. मग ल्योक घ्यायला आला की मग आम्ही जातो त्याच्याबरोबर. का वो बहीण, कुठली आहे तू? हंबळलीची आहे? अरे, हंबळलीले तर मग माया मामा बी राहतो. मग तू हंबळलीले कुठे राहती? पाटीलवाड्यात राहती का? माया मामा चौधरीवाड्यात राहतो. म्हणजे हंबळलीले आम्ही जात होतो, पण लहानपणी गेलोय, आता तर काहीचे गेलो नाही बहीण. त्या माया मामाचा वाडा आहे ना तो, तडी एक निंबाचं झाड होतं. त्या निंबाच्या झाडाजवळ खेळत आम्ही. अन पार बी होता ना, वड बी होतं, वडाले मस्त पार असे. आता कुठी, आता वडाले पारगीर काही नसतो. का व काय म्हणता, ओढा आलं आता. हे बा, आता नाशिक जाईन बरं, आम्हाला उठणं पडीन आणि एवढं सगळं घिसन बी तर उतर नाही आम्हाला. म्हणजे बिबड्याचं खोका आहे आमचं, मग धिंडायचं रवण आहे, सगळं घिसन आम्हाला उतरणं पडीन.